आंब्याचं वाटप चालू आहे, तुम्हाला दिसत असेल हे बघा. इथं आंब्याचं वाटप चालू आहे, तुम्हाला ट्रेच्या ट्रे दिसत असेल हे बघा आंब्याचं.
चला पुढं, चला पुढं. ए यार दिलाय आंबा, नका देऊ तुम्ही. होय द्या.
तुम्हाला आंबे वाटप दिसत असेल. जवळजवळ हे किती ट्रे असतील तरी 100 एक ट्रे तरी असतील. बघा वाटप चालू आहे बघा.
घ्या, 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 खाऊन घ्या, खाऊन घ्या, काय विषय नाही. खराब आहे आंबा थोडी पुढं आपण आणणार. अहो खाऊन घ्या बाबा, चला खाऊन घ्या, खाऊन घ्या तुम्ही.
सर किती ट्रे आहे सर हे?
एक एकच एक एकच इकडे दिलाय बाळा. ए एक एकच द्या रे, एक एकच द्या, एक एकच द्या, एका जणाने वाटा. ऐका, एकाच जणाने वाटा, कुणी कुणी वाटू नका, एकाच जणाने वाटा फक्त बस. तो जमला की दुसरा या, एकच जण वाटा फक्त. चला ए चला पुढं. ए दिलेला आहे, ओ इकडे दिलेला आहे, आंबा दिलेला आहे. पुढं कुणी देऊ नका अजिबात, पुढं कुणी देऊ नका, पुढं देऊ नका अजिबात कुणी.
किती ट्रे आहे ते?
हे चार टन आहे,
नाही नाही, हे किती आहे? 4.
4 टन आंबा आहे टोटल.
अरे बापरे, दादांचा 4 टन आंबा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
100-150 ट्रे असतील.
हे बघा पूर्ण वाटप चालू आहे. आंबा पण चांगल्या क्वालिटीचा आंबा आहे, तुम्ही पाहू शकता.
एक जर एक कॅरेट संपले की दुसरा पोरगा लगेच तिथे एकाने द्यायचा आंबा.
4 टन आंब्याचं वाटप चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. एवढा आदर्श कुठं निर्माण व्हायचा? आपण आतमधून शूट करू. तुम्हाला दाखवतो, मी आतून दाखवतो. 4 टन आंबा वाटप चालू आहे जवळजवळ, हे बघा 4 टन आंबाचं वाटप चालू आहे. अतिशय म्हणजे भक्ती कशी करावी यांच्याकडून शिकावं या गोष्टी. तर 4 टन आंब्याचं वाटप चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एवढे पूर्ण वारकरी बांधव जमा झालेले आहेत.
कॅर्टन आहे. आंबा कोणता आहे तो?
काय माहिती आता.
अरे आंबा लय भारी दिसतोय.
तोतापुरी.
हा.
काय नाही.
गेलं युट्यूबला गेलो राव तुम्ही, आता युट्यूबला गेले बरं का.
काढते तिथे.
<laughs>
त्यांचं चॅनल आहे युट्यूबवर. काय चॅनलचं नाव आहे?
धाडस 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 एक आव्हान.
धाडस.
काय नाव आहे? कोणतं मंडळ आहे?
ए, मंडळाचं नाव काय आपले?
मंडळाचं नाव काय आहे? हा, साई प्रतिष्ठान.
साई प्रतिष्ठान.
कोणतं गाव आहे बेटा दादा?
वडकी.
वडकीमध्ये साई प्रतिष्ठानकडून मित्रांनो हे वाटप चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आंबा एक नंबर आंबा आहे, तोतापुरी राजापुरी जो आंबा म्हणतो तो वाला आंबा आहे. बघा ते स्वतः ते दादा पण तिथे उभे आहेत, त्यांची केवढी तळमळ आहे आणि आंबाचा वाटप व्हावं. धाडस एक आव्हान बघा, उद्या व्हिडिओ अपलोड. धाडस एक आव्हान.
एक आव्हान.
हां मित्रांनो पाहू शकता तुम्ही साई प्रतिष्ठान ना? हो, साई प्रतिष्ठान वडकी या गावाकडून इथं वाटप चालू आहे आंब्याचं, तुम्हाला दिसत असेल बघा.
ठेवलं त्यांनी काहीतरी.
तर चला तर मित्रांनो पुढे जाऊ आपण. पुढे ट्रेचे ट्रे भरलेले आहेत हे बघा, आणि आंब्यांचे ट्रे आहेत. आता आपण पुढे जाणार आहोत. पुढं संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी विसावाजवळ आपण जाणार आहोत. आले आले टीव्हीवर आलाय मावशी तुम्ही. <laughs>